आपल्या सांगली जिल्ह्यातून एका हुशार मुलाचा प्रताप ऐकायला मिळतोय आणि हा प्रताप माझ्यापर्यंत पोहोचवला आहे त्या मुलाच्या आईनेच. आपल्या म्हणण्याचं कारण एकच आहे की मी स्वतः सांगली जिल्ह्यामधून आहे. त्या मुलाचा जर तुम्ही प्रताप ऐकला तर तुम्हाला सुद्धा वाटेल की जेवढे शिकलेले तेवढे हुकलेले, असंच काहीच आहे. संपूर्ण प्रकरण ऐका, त्याच्यानंतर कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना पण काही गोष्टी सांगणार आहे आणि मुलांना पण काही गोष्टी सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय वाटतं की आमची मुलं खूप हुशार आहेत असं काही पालकांना वाटतं आणि त्यामुळे मुलांकडे दुर्लक्ष केलं जातं. पण आपल्या माघारी मुलं काय करत असतात याचा थोडासा विचार करत चला किंवा याची थोडीशी चौकशी करत चला की ते नक्की आपल्याला जे सांगतात तेच करतात का. सांगलीपासून साधारणतः नऊ ते दहा किलोमीटरवरती एक खेडेगाव आहे. त्या खेडेगावातील एक मुलगा आहे ज्याचे आई-वडील शिक्षक आहेत. मुलगा पेशाने इंजिनियर झाला. त्याला जॉब करायचा नव्हता, त्याला काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून आईवडिलांनी त्याला सांगलीसारख्या शहरामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी ठेवला होता. तिथे तो रूम घेऊन राहत होता आणि रूम घेऊन राहत असतानाच घरातल्यांना वाटत होतं की हा स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, पण घरातून दिलेले पैसे याला पुरत नव्हते, म्हणून ह्याने आय टीमध्ये जॉब करण्याचा निर्णय घेतला आणि डेव्हलपरचा दोन तीन महिन्यांचा कोर्स केला आणि हा आय टीमध्ये जॉबला लागलासुद्धा, कारण हुशार होता, भ भरपूर हुशार होता. आय टीमध्ये चांगलं पॅकेज होतं, बारा तेरा लाखांचं पॅकेज होतं. म्हणजे कुठेतरी बारा तेरा लाखांचा जॉब करत पैसे पण ह्याला मिळत होते आणि त्यातनं वेळ काढून हा अभ्यास करत होता. खरं तर स्पर्धा परीक्षा म्हणजे पार्ट टाईम करण्याचा पार्ट टाईम करण्यासारखं आता राहिलेलं नाही आहे. मुलं फुल टाईम स्टडी करूनसुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळत नाही. त्याचं कारण एकच आहे की तयारी करणाऱ्या मुलांच्या संख्येमध्ये येणाऱ्या जागांची संख्या खूप कमी असते, त्यामुळे पॉईंटमध्ये रिझल्ट लागतो. पण कुठेतरी एक आविर्भावात आपण असतो की आपण खूप हुशार आहे आणि आपल्यासाठी ही गोष्ट खूप इझी आहे, असंच काहीसं त्याला वाटलं असेल, म्हणून पैशाच्या लालचेपोटी त्यांनी जॉब करायला चालू केला. घरातल्यांना याची अजिबात कल्पना नव्हती. घरातून महिन्याला दहा हजार रुपयाला मिळतच होते, त्याच्यावरती ह्याचा मेस, ह्याचा रूमचा खर्च तर भागत होताच, पण त्याचबरोबर जॉबमधून पण त्याला महिन्याला लाख सव्वा लाख रुपये मिळत होते. असं करून त्याने पाच सहा महिने जॉब केला. आणि मी जसं मगाशी म्हटलं व्हिडिओच्या सुरुवातीलाच की जेवढे शिकलेले तेवढे हुकलेले असतात. या पट्ट्याने असा पराक्रम केला की जॉब जॉब प्रोफाईल दाखवून बँकेचं लोन काढलं पंधरा लाख रुपयांचं. ते लोन काढलं पंधरा लाख रुपये आणि जॉबचे साठवलेले पाच सहा लाख असे वीस बावीस लाख रुपये जमा केले आणि जॉबला रिझाईन देऊन टाकलं. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास पण बंद करून टाकला आणि एका खोलीमध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि फुल टाईम शेअर मार्केटवरती काम करायला चालू केलं. शेअर मार्केट शिकायला चालू केलं. आपल्या पोरांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की आपल्या पोरांकडे पेशन्स नाही आहेत. आपल्या पोरांना तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे असं काहीसं वाटतं. पटकन यश हवं असतं, त्यासाठी एफर्ट्स घ्यायची तयारी नाही आहे, कष्ट करायची तयारी नाही आहे. असो, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
शेअर मार्केटमध्ये पैसे लावत गेला. कॅपिटल मोठे असल्यामुळे, अमाऊंट मोठे असल्यामुळे बऱ्याच वेळा असं झालं की दिवसाला पन्नास पन्नास हजार रुपये, एक एक लाख रुपयाने प्रॉफिट काढलं. हा एवढ्या मोठ्या आविर्भावात गेला की हा याच्या मित्रांना सांगू लागला की दोन वर्ष थांबा, मी पाचशे कोटीचं जेट विकत घेणार आहे. असतो एखाद्याला कॉन्फिडन्स असा. निसर्गाचा फटका हा खूप मोठा असतो असं मला वाटतं. त्यामुळे एखादं यश मिळवायचं असेल किंवा एखाद्या ध्येयापर्यंत जर पोहोचायचं असेल तर काही पायऱ्या असतात. त्या पायऱ्या टप्प्याटप्प्याने पायऱ्या कव्हर करत जायचं असतं. डायरेक्ट शून्यावरून शंभरवरती उडी मारायला गेलात तर शंभर टक्के तुमचा पाय मोडणार आहे, हे फार कमी लोकांना कळतं. आणि अशाच आविर्भावात तो सुद्धा होता. आता झाला असा विषय की गेल्या सात आठ दहा दिवसांपूर्वी मार्केट क्रॅश झालं. याच्यामध्ये अडुसष्ट लाख रुपये त्याचे गेले. जेवढं कॅपिटल होतं तेवढं गेलं. याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, बँकेचे महिन्याला कर्जाचे हप्ते आहेत, ते हप्ते ह्याच्याकडून वेळेत देणं होत नाही आहे. बँकेचे कर्मचारी घरापर्यंत जात आहेत, हा मात्र त्या कर्मचाऱ्यांना घरापर्यंत पोचू देत नाही आहे. त्यांना कन्व्हिन्स करतो, त्यांच्या पाया पडतो, मित्रांकडून पैसे घेतो आणि त्या बँकेचा हप्ता भागवतो. नऊ ते दहा मित्रांकडून याने एक अमाऊंट घेतलेली आहे. ते मित्र त्या पैशांसाठी सारखे त्याला फोन करतात, मॅसेज करतात. हा कोणाचा फोन उचलत नाही, कोणाचे मॅसेज स्वीकारत नाही आहे. घरातल्यांना याची काहीसुद्धा कल्पना नाही आहे. असंच धाडस करून एका मित्राने त्याच्या घरी हे सगळं सांगितलं आणि आता घरी ह्या सगळ्या गोष्टी समजल्या आहेत. डोक्यावरती अडुसष्ट लाखांचं कर्ज, आईवडील शिक्षक, आयुष्यभर विद्यार्थ्यांना घडवून जे काही त्यांना थोडीफार पुंजी मिळाली असेल ती आता आयुष्याची पुंजी ते कर्ज फेडण्यामध्ये त्यांचं जाणार आहे. मुलाचं वय आहे बत्तीस तेहतीस. विचार करा किती वाईट अवस्था आहे. ह्या गोष्टी कशामुळे घडतात? काही पालक मला म्हणतात, मला मेसेज करून म्हणतात किंवा कमेंट्समध्ये म्हणतात, आमचं मुलं आमची मुलं आमचं ऐकतच नाहीत. का ऐकत नाहीत? त्यांना तुम्ही कधी गरिबीची जाणीव करून दिली? त्यांना कधी तुम्ही परिस्थितीची जाणीव करून दिली? त्यांना कधी एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही तरसायला लावलं? मुलाने एखाद्या गोष्टीचा हट्ट केला की दुसऱ्या दिवशी त्याच्यासमोर तुम्ही आणून देताय. मुलांना त्या वस्तूची किंमत राहत नाही, पैशांची किंमत राहत नाही, परिस्थितीची किंमत राहत नाही, कशाचीच किंमत राहत नाही. त्याला वाटतं की सगळ्या गोष्टी आपल्याला इझिली मिळतात, म्हणजे जीवन इतकं सोपंच आहे.
चांगलं वळण लावावं म्हणून वडिलांनी थोडंसं मारलं की मग आईने त्याला गोंजरायचं, आईने मारलं की मग वडिलांनी गोंजरायचं आणि एक आपापसात भांडत बसायचं आणि याचा कुठेतरी गैरफायदा मुलं घेतात. मग ज्या वयामध्ये वळण लावायचं असतं त्या वयामध्ये वळण हे तुम्ही लावलंच पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मुलांचे लाड थोडेसे कमी करा, नक्कीच त्यांचे हट्ट पुरवा, पण हट्ट पुरवत असताना ज्या गोष्टींचा हट्ट पुरवणार आहे त्या गोष्टीची त्यांना किंमत पण कळून द्या. मी मागे एका व्हिडिओमध्ये अक्षय कुमारचं पण एक उदाहरण दिलं होतं. काही लोकांनी तो व्हिडिओ बघितला नसेल म्हणून पुन्हा एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते मी तुम्हाला उदाहरण देतो. कोरोना काळामध्ये जवळपास पंचवीस कोटी रुपये डोनेट केले अक्षय कुमारने. इतका श्रीमंत माणूस. त्याचा मुलगा जेव्हा सातवी आठवीला होता तेव्हा त्याच्या मुलाने पेन हरवला शाळेमध्ये. अक्षय कुमारने चार दिवस त्याला पेन घेऊन दिला नव्हता. त्याचं कारण एकच होतं की माझ्या मुलाला त्या पेनाची किंमत कळाली पाहिजे. जोपर्यंत त्याला त्या वस्तूची किंमत कळणार नाही तोपर्यंत माझा मुलगा राहणार, मग त्याला असं वाटेल ना की बाबा मी श्रीमंत मा बापाचा पोरगा आहे, मला जे मागेल ते मिळते. त्याला सगळ्या गोष्टी क्षुल्लक वाटायला लागतील. म्हणून मी आवर्जून व्हिडिओमधून सांगत असतो की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या माणसाला गरिबीची झळ कधी त्यांनी ज्याने बघितलेली नाही त्याला काय कळणार आहे गरिबी म्हणजे काय, त्याला काय कळणार आहे परिस्थिती म्हणजे काय, त्याला काय कळणार आहे की एखादी चार पैसे कमवायला काय मेहनत घ्यावी लागते ते. या सगळ्या गोष्टींचा प्रभाव कुठेतरी मुलांवरती पडत असतो. लहानपणापासून मुलांनी हे वातावरण घरातूनच बघितलेलं असतं, त्यामुळे मुलं कुठेतरी बिथरतात मोठी झाली की, आणि पालकांच्या शब्दाला झिरो व्हॅल्यू देतात, पालकांचं ऐकत नाही, वरून पालकांनाच म्हणतात की तुम्हाला काय कळतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना सांगतो की तुमच्या मुला तुमचीसुद्धा मुलं असतील, तुमच्यासुद्धा मुले असतील, स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या असतील, चार पैसे कमवत असतील, त्यांना सांगा की तुम्ही बाहेर पडलात, चार गोष्टी शिकलात, चार पैसे कमवले म्हणजे तुम्हाला सगळंच कळते असं नाही आहे. आम्ही काय असेच म्हातारे झालेलो नाही आहोत. काहीतरी आम्हाला कळतं, काहीतरी अनुभव आहेत, काहीतरी आम्ही ठेचा काहीतरी बघितलं आहे आयुष्यामध्ये, आम्हालासुद्धा ठेचा लागलेले आहेत. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांवरती थोडंसं लक्ष द्या आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा मुलामुलींनीसुद्धा थोडासा पालकांचा आदर करत चला. पालकांना काहीतरी कळतं म्हणून ते तुम्हाला सांगत असतात. व्हिडिओच्या शेवटी एकच गोष्ट सांगतो की तुमचीसुद्धा मुलं जर बाहेर शिकायला असतील, तुमच्यासुद्धा मुली बाहेर शिकायला असतील तर त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या, त्यांचं ॲक्च्युअलमध्ये काय चाललंय हे बघा, त्यांना कधीतरी सरप्राईज भेट द्या, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपले किती पाण्यात आहेत ते.